नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. की आजचा विषय सुद्धा आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळावरतीच आहे. काय होतं की बरेच जणांचा सँक्शन लेटर होल्ड आहे महामंडळामध्ये, म्हणजे प्रकरण होल्ड आहे, बरेच जणांचा क्लेम होल्ड आहे. मग कुणाचं सँक्शन लेटर 3 महिन्यापासून होल्ड आहे, कुणाचं 6 महिन्यापासून होल्ड आहे, कुणाचं 1 वर्षापासून होल्ड आहे, तसंच कुणाचा क्लेम पण बरेच दिवसापासून होल्ड आहे. तर हे होल्ड का पडतंय आणि ह्या होल्डची कारणं काय आहेत याच्यावरती आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण जर तुम्ही बऱ्याच गोष्टीची माहिती जर तुम्ही घेतली नाही तर तुम्हाला ते कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओमधून तुम्हाला एक लक्षात येईल की ही होल्ड पडण्याचं कारण काय आणि व्याज परतावा महामंडळाकडून आपल्याला का मिळत नाहीये. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की मला व्याज परतावा मिळाला नाही, पण मिळाला का नाहीये तर हे आज आपण समजून घेणार आहे. आता काय होतं की बरेचच कस्टमर असतील किंवा लाभार्थी असतील किंवा ज्यांनी ज्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळातून कर्ज प्रकरण करतात, हे काय करतात की अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना म्हणलं तर सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे, बरोबर आहे. मग तुम्ही काय करता की माहिती आणि मार्गदर्शन जर योग्य नाही घेतलं, आता योग्य ठरवायचं कसं? आता बरेच जणांचा प्रश्न असतो की बरेच जण मला विचारतात की अहो साहेब माहिती मार्गदर्शन योग्य घेणं म्हणजे काय करणं आहे? तुम्ही माहिती मार्गदर्शन म्हणजे अधिकृत माणसाकडून ती माहिती मार्गदर्शन घेतलं पाहिजे, किंवा ज्याला खरंच अण्णासाहेब पाटील महामंडळाचं नॉलेज आहे, खरंच अण्णासाहेब पाटील महामंडळाबद्दल प्रत्येक गोष्टी माहिती आहे. आपण काय करतो की एखाद्या नेट कॅफेमध्ये किंवा एखाद्या एजंटकडे जातो आणि काय करतो की त्यांना कागदपत्र देतो, पण ज्या माणसाकडे आपण ते कागदपत्र देतो त्या व्यक्तीला त्या महामंडळातलं सगळं माहिती आहे का हे बघणं पण गरजेचं आहे. मग हे बघणं गरजेचं आहे म्हणजे तुम्हाला नाही समजणार, कारण की प्रत्येकजण तुम्हाला म्हणणार की आम्हाला सगळं माहिती आहे. मग सगळं सगळ्यांना माहिती असतं तर मी एवढे हजारो केसेस महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये होल्ड पडलेला नसता. पण ठीक आहे, मी म्हणतो होल्ड ठीक आहे पडले असेल, कुठल्या तर कारणाने पडले असेल, पण ते निघणं पण लगेच गरजेचं आहे ना. उदाहरण तुम्हाला सांगतो की काल माझ्या ऑफिसला एक लाभार्थी आले की 10-11 महिन्यापासून केस होल्ड आहे, सँक्शन लेटर होल्ड होते. 10 महिने 11 महिने सँक्शन लेटर होल्ड निघायला लागतात का हो? नाहीत लागत. होल्ड जर केस पडली तर तुम्ही विदिन 15 दिवसामध्ये, महिन्यामध्ये, 2 महिन्यात केस होल्ड निघली पाहिजे ना, जर मेजर चूक नसेल तर. मग मेजर चूक जर असेल तर तुम्हाला विलंब लागला असेल, मग मेजर चूक होण्याची तुम्ही वाट का बघताय? म्हणजेच काय की ज्याच्याकडे तुम्ही अपलोड करताय कागदपत्र, ज्याच्याकडे तुम्ही ऑनलाईन प्रोसेस करताय, ज्याच्याकडून तुम्ही माहिती मार्गदर्शन घेताय, इथं काहीतरी चूक होते तुमची. हे लाभार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवतोय, कारण की बरेचसे लाभार्थ्यांना व्याज परतावा मिळत नाहीये. मग लाभार्थी एका सर्टन लेवलला काय होतं की ठराविक लेवलला की ते वैतागतात, त्यांची सहनशीलता संपते आणि म्हणतात हे प्रकरणच आम्हाला नको. असं झालेलं आहे. असे केसेस माझ्याकडे आलेत, चुकून होल्ड पडून माझ्या ऑफिसला केसेस आलेत, आपण त्यांचं होल्ड काढून पण दिले, एक माणुसकीच्या नात्याने आपण त्यांचं होल्ड काढून दिले की आपलं ते काम आहे. पण हे होल्ड न पडण्यासाठी तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे ना. प्रत्येकजण तुम्हाला आज म्हणतो की आम्ही अपलोड करतो कागदपत्र, आम्ही ऑनलाईन करतो, आम्हाला एवढे पैसे द्या, आम्हाला तेवढे पैसे द्या. अहो पैसे देऊन देऊन सुद्धा लोकांचे प्रकरण होल्ड आहेत आज महामंडळामध्ये, एवढी वाईट अवस्था आहे.
मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही प्रकरण ज्यावेळेला करता त्यावेळेला व्यवस्थित माहिती घ्या. आता कसं होतं की जिल्ह्याच्या ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत, महामंडळाचे स्वतंत्र ऑफिस आहेत अधिकृत. पण आता स्वतंत्र ऑफिसेस अण्णासाहेब पाटील महामंडळाचे प्रत्येक जिल्ह्यात आहेत, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये महामंडळ ऑफिसला महामंडळाचं कामकाज होत नाहीये, लक्षात घ्या. कारण तिथं फक्त माहिती मार्गदर्शन तुम्हाला दिलं जातं. तुम्हाला जर अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कामकाज करायचं असेल तर तुम्हाला जे ऑनलाईन प्रोसेस कोण करतो, कोणी व्यक्ती असेल जे ऑनलाईन कामकाज करतो त्याच्याकडे तुम्हाला जावं लागतं. मग तुम्ही माहिती मार्गदर्शन योग्य घेता की कधी कधी ऑफिसला जाऊन, पण तुम्ही कामकाज करताना चूक करता. कारण की जो कामकाज करतो महामंडळाचं, ऑनलाईन प्रोसेस करतो, ऑनलाईन कागदपत्र अपलोड करतो, त्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि याच्यामुळे अडचण येते. आणि म्हणून लोक चुकून होल्ड पडल्यानंतर माझं ऑफिस हुडकत येतात किंवा माझा नंबर कुठून कुठून तर मिळतो. कारण का? कारण मी आज सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4 वर्ष झाले जिल्हा समन्वयक म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. त्यावेळेला 4000 प्रकरण माझ्या कार्यकाळात झाले. कारण लोकांना माहिती आहे की हा या व्यक्तीकडे गेलं तर आपलं काम होऊ शकतं, या व्यक्तीकडे गेलं तर आपलं महामंडळाचं सुरळीत आपल्या व्याजपत्र मिळू शकतो. म्हणून लक्षात घ्या की महामंडळाचं कामकाज एवढं सोपं राहिलेलं नाहीये. महामंडळाला खूप गोष्टी स्ट्रिक्ट केलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टीवरती निर्बंध आणलेला आहे. कारण का प्रत्येक केस, प्रत्येक गोष्ट महामंडळ व्यवस्थित तपासूनच पुढे अप्रूव्ह देतं, त्याच्याशिवाय अप्रूव्ह देत नाही. म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कितीतरी हजारो केसेस आज होल्ड आहेत. म्हणून तुम्ही योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणून जे जे सांगली जिल्ह्यातील लाभार्थी किंवा आपले मराठा तरुण जर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपलं ऑफिस पलूस या ठिकाणी आहे सांगली जिल्ह्यामध्ये, तुम्ही आपल्या ऑफिसला भेट देऊ शकता. हे माझ्या ऑफिसचं प्रमोशन नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा गैरसमज काढून टाका डोक्यातून. आपल्या ऑफिसला भेट द्या, समजून घ्या व्यवस्थित. आपल्या ऑफिसला सगळं महामंडळाचं रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परतावा मिळेपर्यंत सगळं कामकाज व्यवस्थित केलं जातं. तुम्हाला योग्य वेळी योग्य वेळी सल्ला दिले जातात, गायडन्स केलं जातं, मार्गदर्शन केलं जातं. तुमचे कुठे तुम्हाला अडचण आली लगेच मी सांगत असतो तुम्हाला, जर तुम्ही अडचण आले तुम्हाला, तुम्ही ह्या पद्धतीने कर्ज प्रकरण करा, ह्या पद्धतीने कागदपत्र आणा. प्रत्येक कागदपत्र आपण चेक करतो, टिकमार्क करतो आणि मगच कागदपत्र आपण महामंडळात अपलोड करतो. म्हणजे तुम्हाला पुढं अडचण जाऊन येत नाहीये. त्याच्यामुळं आपल्या ऑफिसचा ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो ॲड्रेस बघा. आणि जर मला कमेंटमध्ये सांगा की मी फोन नंबर देईन, पण काय होतं की फोन नंबर दिल्यानंतर एक अडचण मला अशी येते की महाराष्ट्रातून खूप आपले व्हिडिओज बघतात, त्यामुळे फोन खूप येतात मला आणि त्याच्यामुळे होतं काय की मला फोन उचलणं शक्य होत नाही. त्यामुळे मी फोन नंबर देतो. सांगली जिल्ह्यातील लाभार्थी आहेत, त्यांनी मला डायरेक्ट फोन केला तरी चालेल. माझ्या ऑफिसला या, तुम्हाला बोलवून घेतो, ॲड्रेस दिलेला आहे. आणि तुम्ही कामकाज व्यवस्थित करा. महामंडळाची योजना खूप चांगली आहे, जे व्यवस्थित करतायत त्यांना सगळ्यांना व्याज परतावा चालू आहे. त्याच्यामुळे असं समजायचं कारण नाही की महामंडळामध्ये सगळे केस होल्डच पडतायत. तुम्ही जर चुकीचं अपलोड केलं, चुकीचे कागदपत्र दिले, चुकीच्या माणसांच्याकडून व्यक्तींच्याकडून अपलोड केलं चुकीचं तुम्ही, तर तुमचे केस हे होल्ड पडणार.
आणि आत्ताच एक अजून एक केस माझ्याकडे आलती, तर बँकेतून कर्ज चुकीचं घेतलेलं आहे, 2 टर्म लोन घेतलेले आहेत एकाच व्यक्तीनं. बँकेने काय केलं, एकाच व्यक्तीला 2 टर्म लोन दिले, 2 EMI schedule वेगळे दिले, 2 अकाउंट नंबर जनरेट झाले वेगळे, 2 स्टेटमेंट वेगळे, 2 डिस्बर्समेंट वेगळ्या. नाही चालणार. आता ही चूक कुणाची? बँकेची चूक का त्या लाभार्थीची चूक? लाभार्थीची चूक मी त्या लाभार्थ्यांना योग्य योग्य मार्गदर्शन घेतलं नाही, योग्य माहिती घेतली नाही आणि योग्य माणसाकडे प्रोसेस केली नाही ऑनलाईनची. बँकेची चूक आहे की बँकेनं annasaheb patil mahamandal समजून घेतलं नाही, याचा अर्थ बँकेला पण लक्ष द्यायला पाहिजे की annasaheb patil mahamandal योजना काय आहे, काय टर्म्स अँड कंडिशन, आपण कसं डिस्बर्स, कसं कर्ज दिलं पाहिजे, कुठल्या कॅटेगरीमध्ये कर्ज दिलं पाहिजे. त्याच्यामुळे लक्षात घ्या की बरेच जणांना हे प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, योग्य मार्गदर्शन घ्या, ज्यांना कोणाला शक्य आहे तर आपल्या ऑफिसला या आणि महामंडळाचं कामकाज योग्यरीत्या करा. योग्यरीत्या केलं तर तुम्हाला व्याज परतावा व्यवस्थित मिळतो. असं काही अडचण आहेत, जवळजवळ आता चांगले महाराष्ट्रामध्ये खूप प्रकरणं झाली आहेत, बरेच जणांना सगळ्यांना व्यवस्थित व्याज परतावा चालू आहे, पण ज्यांना अडचण त्यांना व्याज परतावा चालू नाहीये. आणि आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं माहिती महाराष्ट्रांचे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला आहेत, तुम्ही ते बघू शकता. बँकेतून कर्ज कसं करायचं ह्याचे व्हिडिओ आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे माहितीचे व्हिडिओ आहेत, अजून सक्सेस स्टोरीचे व्हिडिओ आहेत, शासकीय योजनांचे व्हिडिओ आहेत. हे तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला बघा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन सगळ्या व्हिडिओंची. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.